या ठिकाणी Happy birthday to you, happy birthday to you. Naigaon नगरपंचायतीचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय विजय पाटील चव्हाण साहेब.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माजी आमदार वसंतरावजी चव्हाण मित्रमंडळाच्या तर्फे समाज उपयोगी विविध कार्यक्रम आज आयोजित केले. त्यात नेत्रदानाची तपासणी असेल, शालेय विद्यार्थ्यांना शालेय किट वाटप असेल, आरोग्य तपासणी असेल, दवाखान्यात रुग्णांना फळं वाटप असेल, असे विविध सामाजिक उपक्रम ज्या पद्धतीने आपल्याला मित्रमंडळातर्फे करता येईल, जेणेकरून समाजाची काहीतरी आपण देणं, त्या अनुषंगाने सेवा करता येईल, त्या अनुषंगाने आमचे सर्व मित्रमंडळ योगायोग आज आमच्या नायगावमध्ये मुस्लिम बांधवांचाही फार मोठा आज सण होता. त्याही याच्यात काहीतरी मिरवणुकीमध्ये आपली काहीतरी समाजाची सेवा या उद्देशाने काहीतरी आपण योगदान करावं. आणि आज मला खरोखरच माझं नशीब समजतो, आज मुस्लिम आणि हिंदू धर्माच्या दोन्ही मिळून आज आम्ही इतक्या आजपर्यंत कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व आदरणीय आमदार वसंतरावजी पाटील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सण एक जोपाने करतो, परंतु योगायोग म्हणा आज उरूस आणि माझा वाढदिवस एकदाच आला, त्या माझ्या बघण्यात हा या पहिली वेळेस असा साजरा झाला. मी फार माझ्यासाठी मी नशीबवान समजतो, जेणेकरून या उरूसमध्ये आमचा काहीतरी सर्व मित्रमंडळाचा खारीचा वाटा आणि सेवा करायचा मौका भेटला, त्याबद्दल मी वैयक्तिक फार नशीबवान समजतो. येणाऱ्या काळात आदरणीय माजी आमदार वसंतरावजी पाटील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जे जे काही समाजासाठी करता येईल त्या अनुषंगाने त्याचाच आज आम्हाला साहेबांनी सांगितलं की आज स्वच्छता दिन या अनुषंगाने आम्ही ग्रामीण रुग्णालयातसुद्धा स्वच्छताचंसुद्धा आम्ही राबवलो. येणाऱ्या काळात समाज उपयोगी समाजसेवा करण्यासाठी जे जे काही आदरणीय आमचे नेते वसंतरावजी पाटील संकल्प करतील त्या पद्धतीने आम्ही सर्व मित्रमंडळ त्याच्या सहभागी होऊन समाजाचं काहीतरी देणं आहे या अनुषंगाने आम्ही सर्व काम करतो. एवढीच या शुभ प्रसंगी माझ्या वाढदिवसानिमित्त सांगतोय आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.